तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, सगळ्या ताईंना. तर तुम्ही माणसाला आज अशी कशी सुरुवात. तर हे आहे माझं रविवारचं संध्याकाळचं रुटीन शेअर करते तुमच्यासोबत. आणि सहा वाजले होतेच आणि मी स्वयंपाकाला लागलेले, झोपलेलं दुपारी थोडंसं लेट झालं उठायला आणि मग सहा साडेसहा वाजले आणि स्वयंपाकाला घेते म्हटलं. आणि तुमच्यासोबत पण माझं रविवारचं रुटीन संध्याकाळचं कसं असतं तर ते शेअर करते. तर इकडं बघू शकता हे पीठ मळण्यासाठी घेतले मी. तर पहिल्यांदा पीठ मळून ठेवलं की पाच दहा मिनटं ठेवल्याच्या नंतर ते खूप छान मुरतं आणि चपात्या पण छान येतात आपल्या एकदम मऊसूत. तर हे बघू शकता तुम्ही पसारा वगैरे सगळं तसंच पडलेलं होतं. आणि हे तिघं पण झोपलेले होते, अनु आणि स्वराज आणि हे तिघं पण. आणि दुपारी भरपूर टाईम म्हणजे चार पाच साडेपाचपर्यंत जागेच होते आणि नंतर सगळेजण झोपलेत. आणि मग नंतर कसली जाग येते ल उशिरा झोपल्याच्या नंतर. पण मी उठले होते कारण रविवारी यांचा उपवास पण असतो आणि स्वयंपाक पण करायचा होता मला. तर पीठ मी ऑलरेडी मळून ठेवलेलं होतं आणि इकडे मेथीची भाजी आणलेली होती सकाळी, तर ती मेथीची भाजी निवडत होते. आणि एकदम मस्त खूप छान मेथीची भाजी भेटलेली, कोवळी आणि आपली गावठी मेन बारीक पानांची मेथी असते ती मेथीची भाजी. आणि भाजी वगैरे निवडून घेतली ताईंनो. आणि इकडं बघू शकता आणि उठले झोपेतून, तर ती झोपेत म्हणजे <laughs> जबरदस्तीच उठली. आणि दिवस मावळला आणि दिवस मावळल्याच्या नंतर लेकरं उठले ना की चिडचिड करतात त्यामुळं. आणि इकडे झोपलेलेच होते अजून. आणि नंतर मग ती उठली आणि तिला थोडंसं फ्रेश वगैरे केलं. आणि इकडं भाजी कापून स्वच्छ धुवून ठेवलेली तोपर्यंत म्हटलं पाणी पण सुकून जातं. आणि इकडं भाजीसाठी वाटण करायला घेते मी, तर त्यासाठी घेतलेत मी शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण. तर सिम्पलच भाजी बनवते अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आणि खूप छान लागते अशी मेथीची भाजी, आमच्याकडे अशीच करतात. तर भाजी वगैरे कापून ठेवली, धुवून ठेवली स्वच्छ. आणि सगळेजण उठले तर तोपर्यंत म्हटलं आता झाडू मारून घेते दिवस मावळायच्या अगोदर. तर इथं असं झालं, झाडू मारता मारताच लाईट पण गेलेली, तर झाडू वगैरे मारून घेते म्हटलं. आणि लाईट अचानकच गेली आणि अंधार अंधार झालेला सगळा बघू शकता. आणि ही मोबाईलचा फ्लॅश लावला आहे तर आणू समोरून येऊन उभी राहिले, पूर्ण ओली झाली ती पाणी पिलंय तर. तर लाईट म्हणजे एवढा अंधार नव्हता झाला. आणि म्हटलं लाईट गेली तोपर्यंत बाहेर अंधार आहे, इथं खिडकीतून जास्त काही म्हणजे अंधार नव्हता झालेला सातपर्यंत. तर आता सात साडेसातपर्यंत तर काही जास्त अंधार नाही होत. तर इकडे बघू शकता म्हटलं आता दिवाबत्ती करून घ्यावं, दिवस मावळलाय तर. लाईट पण गेलेली नाही, अंधार झालेला आणि दिवा विजलेला आमचा देवाऱ्यातला. आणि आली लाईट मध्येच, लगेच आली, पाच मिनटातच लाईट आलेली. तर दिवाबत्ती करून घेते मी इकडं. आणि संध्याकाळच्या टायमिंगला दिवाबत्ती झाली की कसं एकदम प्रसन्न वाटतं, अगदी मन प्रसन्न होऊन जातं, घर वगैरे पूर्ण स्वच्छ असलं की. आणि इकडं बाहेर पण दरवाजात दिवा लावून घेतला मी, अगरबत्ती दिवा वगैरे. आणि दिवाबत्ती झाली की छान वाटतं, त्यामुळं मग तुळशीला इकडं आपला दिवा वगैरे लावून घेतला. तर बाहेर बघू शकता तुम्ही एवढा उजेड होता ना, म्हणजे लवकर आता अंधार नाही पडत.
आणि घरामध्ये अंधार येतो आमच्या इकडून बिल्डिंगमधले असल्यामुळं. तर इकडं बघू शकता मी आता घेतले भाजीला फोडणी द्यायला. तर कढई ठेवले तापत, त्यावरती तेल टाकले आणि जिरं टाकले. जिरं छान फुललं आहे, तळू दिलं आहे आणि हळद टाकले आणि धुवून कापून ठेवलेली आपण भाजी ती टाकून घ्यायची आपल्याला त्यामध्ये. तशी मी भाजीची रेसिपी पण श म्हणजे शेअर केलेली आहे ऑलरेडी, पण ही थोडंसं शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे वाटण केलेलं आपण शेंगदाण्याचं मिरचीचं ते टाकून घ्यायचं आपल्याला भाजी छान परतून झाल्याच्यानंतर. तर रविवारी एवढं काही स्पेशल नसतं आमचं, म्हणजे कारण यांचा उपवास असतोय आणि सकाळी तर समजा मला आणि स्वराजला काहीतरी थोडंसं असं हलकं फुलकं बनवतो आणि संध्याकाळी काय भाजी चपाती वगैरे, नाही तर कधी वरण आपलं वरण तुरीच्या डाळीचं काय भाजी वगैरे असं असतं. तर आज मेथीची भाजी बनवली आणि कारलं पण करायचं होतं मला. तर कारलं हे मस्त बारीक आणि एकदम पातळ पातळ कापतात, त्यामुळे यांना म्हटलं मला कारलं कापून द्या, तर ते कारलं कापून देत होते. त्यांना कारलं खूप आवडतं आणि तव्यावरती केलं ना तर खूप छान लागतं कारलं. तर इकडं भाजी पण शिजती एक साईडला. म्हटलं कसं उशीर झालेला उठायला पण ऑलरेडी यांनी पटापट करून घेतलेलं बरं. तर भाजी ठेवली साईडला, भाजी झालेली, आणि एक साईडला मी चपात्या पण करून घेते लगेच. म्हणजे पीठ ऑलरेडी मळून ठेवलेलं ना, त्यामुळं मग लगेच भाजी झाल्याच्या नंतर लगेच चपात्या करायला घेतल्या, मळून ठेवलं आणि भाजी होईपर्यंत मग कसं पीठ छान नरम पण होतं. तर चपाती कर करून घेते पहिल्यांदा. तर ते बघू शकता चपाती माझी तर पहिली चपाती कधीच फुलत नाही का काय माहिती. तर चपात्या करून घेते, चपात्या वगैरे झाल्या की नंतर मग त त्याच तव्यावरती मी कारलं करणार आहे. आणि तव्यावरचं कारलं खूप छान लागतं. तर हे बघू शकता इकडं कारलं घेतलं आहे आणि कारल्यामध्ये ना मीठ टाकून छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून असं एकदम पिळून पण घ्यायचं त्याला, म्हणजे मग कडवटपणा लागत नाही, ते कडवटपणा जास्त निघून जातो मिठाने. तर हे बघू शकता मी मस्त दोन तीन पाण्याने धुवून घेतले आणि तव्यावरती एकदम पातळ पातळ करून टाकायचं आपल्याला, म्हणजे एकदम ते क्रिस्पी बनवायचं आहे असं. ज्या मग क्रिस्पी झालं ना की छान मग ते कडू नाही होत. मीठ वगैरे ऑलरेडी आपण लावून घेतलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला वाटली गरज तर नंतर टाका. आणि इकडं माझं तेल पण संपलं होतं, तेलाचं पॅकेट फोडलं आहे. तर पंधरा लिटरचा डब्बा असतो पण तो आत्ताच संपला आहे, तर म्हटलं आता गावाला पण जायचं तर मग नंतरच बघू आणता येईल. तर हे बघू शकता छान कारला असं मस्त आपल्याला पूर्ण असं एकदम क्रिस्पी होईपर्यंत ना मीडियम गॅसवर त्या त्यामध्ये काहीच नाही टाकायचं आणि नंतर तेल टाकायचं, मीठ टाकायचं आणि तुम्हाला जर मिरची पावडर वगैरे टाकायची असेल तर ते टाकू शकता, नाही तर तुम्ही तेला मिठावर पण करू शकता. भाजीसोबत खायला म्हटलं काहीतरी सुक्कं, तर खूप छान होतं असं कारलं. आम्हाला कारल्याच्या भाजीपेक्षा हे असेच आवडतं. हे बघू शकता एकदम असं क्रिस्पी बनवलं आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, असं खूप छान लागतं. जे कारलं खात नसतील ते सुद्धा कारलं खातील आवडीनं असं. आणि इकडे लगेच घेतलं आम्ही गरम गरम जेवायला. स्वराजला दिले भाजी चपाती आणि तानू बसले मध्ये.
तिचं म्हणणं असतं मला पण ताट वाढून दे, तिला पण द्यायला लागतं थोडंफार काहीतरी. आणि जेवणं वगैरे झाली नी लगेच लगेच भांडी घासून घेत असते मी जेवण झाल्याच्या नंतर, कारण थोडा वेळ बसला ना की मग परत कंटाळा येऊन जातो जेवणाच्या नंतर. तर लगेच भांडी वगैरे घासून घेते. अगोदर भांडी पूर्ण धुवून घेतले, गा कचरा वगैरे काय असला तो सगळा काढून घेतला त्यामधला. आणि कसं भांडी वगैरे झाली ना लगेच मग थोडंसं आराम पण करता येतो, नाही तर लगेच मग जेवायचं आणि परत थोडा वेळ बसायचं आणि नंतर भांडी घासायची म्हटले की मग खूप कंटाळा येतो. त्यामुळे मी जेवण झाले की लगेच समोरची लादी वगैरे पुसून घेत असते आणि लगेच इकडं भांडी वगैरे घासायला घेते. तर लादी वगैरे पुसून घेतलेली मी, ते काही शूट नाही केलं. आणि इकडं भांडी वगैरे घेतली घासायला, कारण आणू खेळते तसं लादी अगोदरच पुसायला लागते बाय जेवणं केलेली पटकन काय तिखट वगैरे सांडलेलं असलं की परत प्रॉब्लेम होतो त्यामुळं. तर ताईंना तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ अजून कसे बघायला आवडतील तर ते पण सांगा आणि प्लीज कमेंट करत जा आणि लाईक पण करत जा. तर हे बघू शकता इकडं पूर्ण भांडी वगैरे घासून झाली, एकदम स्वच्छ झाले किचन. आणि इकडं अंथरूण पण केलेलं आहे यांनी, अनुला झोप आलेली भरपूर त्यामुळं, आणि ती गेली बाहेर, दरवाजा खोलला की लगेच बाहेर पळते. तर बघू शकता पूर्ण किचन क्लिनिंग झालेलं आहे आणि असं क्लीन झालं की खूप छान वाटतं.
तर हे बघू शकता तुम्ही, पूर्ण आवरून झालेलं आहे भांडी वगैरे आणि किचन पूर्ण क्लीन झालंय. समोरचं पण लादी वगैरे पुसून अंथरूण वगैरे करून झालंय आणि भांडी वगैरे पाणी आलेलं तर पाणी पण भरून घेतलं बाटल्या लगेच, पिण्याचं पाणी, आणि आता वरती टाकीमध्ये लावलंय. तर असं होतं माझं रविवारचं संध्याकाळचं रुटीन. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. थोडक्यात शेअर करण्याचा प्रयत्न केला मी, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.